तुम्ही पाहत आहात vista news Marathi.
Ronnie Screwvala व Zarina Screwvala यांच्या स्वदेश फाउंडेशनच्या वतीनं माणगाव, तळा, महाड, पोलादपूर, म्हसळा, श्रीवर्धन आणि सुधागड असे स्वदेश फाउंडेशनतर्फे गाव पातळीवर आरोग्याचे स्वयंस्फूर्तीने काम करणाऱ्या स्वदेश मित्रांचा गुणगौरव सोहळा नुकताच माणगाव येथील गांधी मेमोरियल हॉल या ठिकाणी करण्यात आला. यासाठी मॅनकाइंड फार्मा कंपनीने सहकार्य केले. रायगड जिल्ह्यामधील 7 तालुक्यामध्ये 618 स्वदेश मित्र गाव पातळीवर स्वयंस्फूर्तीने प्राथमिक आरोग्य सेवा पुरवतात व शासकीय रुग्णालयाशी समन्वय साधून आवश्यकतेनुसार रुग्णांना पुढील उपचारासाठी घेऊन जातात. स्वदेश फाउंडेशनच्या वतीने स्वदेश मित्रांना प्राथमिक आरोग्य सेवेसाठी प्रशिक्षित केले आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन स्वदेश फाउंडेशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंगेश वांगे, मॅनकाइंड फार्मा कंपनीचे CSR प्रमुख अखिलेश डिमरे, माणगाव उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सचिन गोमसाळे व शंकरा आय हॉस्पिटलचे डॉक्टर राजेश कापसे, तालुका आरोग्य अधिकारी महाड डॉक्टर नितीन बावडेकर, तालुका आरोग्य अधिकारी तळा डॉक्टर वंदन कुमार पाटील, तालुका आरोग्य अधिकारी म्हसळा डॉक्टर प्रशांत गायकवाड, तालुका आरोग्य अधिकारी सुधागड डॉक्टर शशिकांत मडवे आणि डॉक्टर दीपाली पुरी माणगाव यांनी केले व या सर्व पाहुण्यांच्या हस्ते आरोग्य उपक्रमामध्ये अतुलनीय आणि सर्वोत्कृष्ट काम करणाऱ्या 42 स्वदेश मित्रांचा पारितोषिक आणि प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. स्वदेश फाउंडेशनच्या संस्थापक झरीना स्क्रूवाला यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे मार्गदर्शन करून पुरस्कार प्राप्त स्वदेश मित्रांचे कौतुक केले. स्वदेश फाउंडेशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंगेश वांगे यांनी स्वदेश मित्रांचे कौतुक केले व गाव पातळीवर विकास समितीच्या मदतीनं स्वप्नातील गाव घडवण्याचे काम स्वदेश मित्राच्या सहकार्यातून अत्यंत गतीने सुरू असल्याबद्दल स्वदेश मित्रांचे त्यांनी आभार मानले आणि आरोग्य कार्यक्रम आणखी वाढवण्याच्या उद्देशानं आगामी वर्षासाठी रूपरेषा सादर केली. स्वदेश मित्र यांनी अत्यंत कुशलतेने मंत्रमुग्ध करणारी नृत्य, मनमोहक नाटक आणि गाण्यांसह हा कार्यक्रम उत्साही आणि सांस्कृतिक उपक्रमांनी पार पडला. कार्यक्रमामध्ये महाड, माणगाव, तळा, सुधागड व म्हसळा येथील तालुका आरोग्य अधिकारी, शंकरा I hospital Panvel, Prashant optician तळा यांना आरोग्य क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमासाठी स्वदेश फाउंडेशनचे संचालक रणजीश कट्टेडे, अमित गुप्ता, राहुल कटारिया, प्रदीप साठे, प्रसाद पाटील, बिजॉय चिरमाल, तुषार इनामदार आणि डॉक्टर सुरेंद्र यादव, प्रशांती मिकायला आदी उपस्थित होते. कार्यक्रमासाठी एकूण 709 स्वदेश मित्र व त्यांचे नातेवाईक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वदेश मित्र नूतन आगरे, वरिष्ठ आरोग्य समन्वयक सुप्रिया जमखिंडे, प्राप्ती मोरे यांनी व आभार प्रदर्शन स्वदेश फाउंडेशनचे संचालक प्रदीप साठे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी आयोजन करण्यासाठी स्वदेश फाउंडेशनचे वरिष्ठ व्यवस्थापक विशाल वरुटे व स्वदेश टीम यांनी विशेष परिश्रम घेतले.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.